आता या ठिकाणी पाहिलं असेल की समोर आपल्या रिक्षा चालत होती. आता मला वाटलं युटर्न घ्यायचं असेल म्हणून मी स्लो चालत होतो पाठीमागं आणि त्याच्यानंतर त्यांना सरळ जायचं तर मी हॉर्न वाजवला आणि छोटा हॉर्न वाजवला. त्याच्यानंतर एक आपण पाहिलं असेल की टू व्हीलरवाला पण तिथून टर्न घेत होता, तर त्याला पण हॉर्न वाजवण्यात आला आणि यांना पण नंतर हॉर्न वाजवण्यात आला, तो जोडून झाला. आता या ठिकाणी पाहिलं असेल त्यांना शिवी दिली, रिक्षामधल्या पॅसेंजरना शिवी दिली. तर ह्या गोष्टी आपली गाडी असेल तर ह्या पण गोष्टी ध्यानात ठेवा की आपण पॅसेंजरमुळं आपण नाही अडकले गेलो पाहिजे. आणि त्याच्यानंतर बघा आता मी इथं पण ते मी नाही केल्यासारखं केलं, जाऊ दे म्हटलं. पण जेव्हा सिग्नलवर तो जवळ आला रिक्षावाला, तर रिक्षावाल्याला बोललो मी की भाऊ तुम्ही शिवी का दिली म्हणून, तर तो म्हणला की मी नाही पॅसेंजरना शिवी दिली.
भाऊ,
तर या गोष्टी देखील ध्यानात ठेवा.
तुम्हाला साईड द्या म्हणून हॉर्न वाजवला, तुम्ही शिवी दिली मला. नाही शिवी दिली का नाही? माग बघा, तुम्ही दिली का नाही शिवी? आता कसं वाटतंय? सगळं येत आहे, सगळं तुमचं येतं ना उद्या त्याला आता व्हिडिओ तुमचा याचा.
आता शिवी देतो, बोल तुझ्या आई आता तुझ्या आई.
काय काय कशाला हे करतोय?
नीट मग.
अरे भाऊ, तू कशाला शिवाय कशाला शिवाय देतो भाऊ? दिन उडून तिकडं यायला मार काय मारत ते. मी तुला काय बोललो होतो? काय बोललो होतो? शिवी शिवी कशाला दिली म्हणलं ना फक्त. काय बोललो होतो मी? शिवी कशाला दिली म्हणलं ना फक्त. कुणी शिवी शिवी नाही दिली मी तुला, शिवी नाही दिली.
चाललेलं होतं, तुला कोण शिवी दिली?
इकडं बघ भाऊ, तुम्ही फरक नाही पडणार.